सप्तशृंगी माता बघा, आपण दर्शनासाठी आलेलो आहे. बघा देवीचे भक्त. मित्रांनो बघा, आपण सप्तशृंगी गडावर आलेलो आहे आणि आपण लाईव्ह सप्तशृंगी मातेचं दर्शन घेणार आहे. बघा ही जी लिफ्ट आहे खालून वर, वरून खाली जाते. अप्रतिम क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये टिपणार आहे. हे बघा, ओम नमः शिवाय. सप्तशृंगी माते की जय. बघा फक्त तीन ते चार सेकंद लागतात वर जाण्यासाठी. बघा ट्रेन आलेली आहे. आपण आता ट्रेनमध्ये सफर करणार आहे. चला मध्ये चला, मध्ये चला.
जय माता दी.
ए प्रणिता, त्या बाजूने व्हिडिओ काढ. समोरच मार्कंड्याचा डोंगर आहे, पण कॅमेऱ्यामध्ये झूम होत नाही. चला आपण पोहोचलेलो आहे गडावरती दर्शनासाठी. सप्तशृंगी माते की जय. फायनली आपण मंदिराच्या वरती पोहोचलेलो आहे आणि व्ही आय पी दर्शनासाठी आपला नंबर लागलेला आहे. व्ही आय पी दर्शन होणार आहे. श्री गणेशाय नमः. बघा आपण फायनली देवी मंदिरामध्ये आलेलो आहे. सप्तशृंगी मातेचं दर्शन दर्शनासाठी आलेलो आहे. लाईनीत उभं आहे, व्ही आय पी दर्शन आहे. बघूया तुम्हाला जगदंबा माता मंदिरचं दर्शन.
माता सप्तशृंगी माता की जय. बघा लाईव्ह दर्शन. मित्रांनो बघा, खूप छान पद्धतीने दर्शन झालेलं आहे. आपण संपूर्ण दर्शन करून आलेलो आहे. ते बघा खूप अशी गर्दी आहे, तरी पण आपण व्ही आय पी दर्शन केलेलं आहे. पुन्हा एकदा बघा वणी खूप अशी गर्दी आहे. गड बघा आपण ओ my God, बघा देवीचे भक्त खूप असे माकडं आहेत. आणि बघा गडाचं दर्शन घेतल्यानंतर, सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतल्यानंतर समोर बघा मार्कंडे पर्वत आहे. सो बार काशी और एक बार मार्कंड ऋषी अशी एक म्हण आहे. त्यानंतर बघा ओ my God, अप्रतिम असं क्षण आहे. बघा गडावरील अप्रतिम असं क्षण, खूप दाट वस्ती अशी बसलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. असंच नवीन नवीन माहिती आणि दर्शनासाठी गेलेले तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला भेटेल. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर. सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतल्यानंतर बघा आपण हा जो शीतकडा आहे, शीतकड्याच्या दर्शनासाठी आलेलो आहे. बघा खूप अशी गर्दी आहे. बघा अप्रतिम असा झेंडा आहे. त्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो, समोरच बघा मार्कंडे पर्वत आहे. सो बार काशी और एक बार मार्कंड ऋषी. बघा या पर्वताचं जो वैशिष्ट्य आहे, तुम्ही शंभर वेळा जरी काशीला गेलात आणि इथं एकदा जरी आलात तरी जे तुमचं पुण्य आहे ते तेवढं पुण्य भेटतं. त्यानंतर बघा तुम्हाला लाईव्ह असं दर्शन दाखवणार आहे. हे बघा समोर गाव पण वसलेले आहेत.